रेल्वे स्टेशन नर्मदा परिक्रमेचा प्रवास चालू झालेला आहे. आत्ताच या ठिकाणी सानप महाराज आगमन झालेलं आहे. नर्मदे हर. आणि आम्हाला एक सूरज म्हणून टेम्पोवाल्याचं अतिशय सुंदर या ठिकाणी सहकार्य लाभलं आणि त्याने या असणाऱ्या ठिकाणी आम्हाला पोहोच केलेला आहे. नर्मदे हर. नगरवरून ओंकारेश्वरकडे प्रस्थान. सानप महाराज नर्मदा परिक्रमा पाचवी चालू झालेली आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे।
तुळशी हार गळा कास पीतांबर, तुळशी हार गळा कास पीतांबर. निरंतर हेची ध्यान, आवड निरंतर हेची ध्यान, आवड निरंतर हेची ध्यान, आवड निरंतर हेची ध्यान, आवड निरंतर हेची ध्यान. तुळशी हार गळा कास पीतांबर, तुळशी हार गळा कास पीतांबर, पीतांबर कासे पीतांबर.
ज्या दिवसाची आतुरतेनं वाट बघितली होती ते खंडवा, मध्य प्रदेश आम्ही आलेलो आहोत. आणि सगळे परिक्रमावासी जे आहेत, पहाटेचे आता 4 वाजलेले आहेत. पुण्यावरून सगळे परिक्रमावासी बसले होते, कोणी नगरहून बसले होते, कोणी धुळे, कोणी चाळीसगाववरून बसले होते. फायनली सगळे परिक्रमावासी एकत्र झालेले आहेत आणि आम्ही आता निघतोय पुढच्या मार्गाकडे, म्हणजे ओंकारेश्वरला. चला, नर्मदे हर.
नर्मदे हर. खंडवा या ठिकाणी 4 वाजता परिक्रमावासियांचं आगमन झालेलं आहे आणि बघा, सर्व परिक्रमावासी अगदी जय्यत तयारीनिशी नर्मदा माईच्या परिक्रमेसाठी आलेले आहेत आणि खूप उत्साह, आनंद यांच्या चेहऱ्यावरती भरभरून अगदी दिसत आहे. अगदी बघा, आजी, आपलं वय किती आहे?
66.
वा, 66 वय आहे आणि किती बघा चेहऱ्यावरती किती प्रसन्नता आहे. आणि पायी परिक्रमा त्या 3 महिने, 4 महिने अगदी पूर्ण मन लावून करणार आहेत आणि नर्मदा माईची त्यांच्यावरती अशीच सुंदर कृपा हो आणि त्यांची परिक्रमा पूर्ण हो, हीच नर्मदा माईच्या चरणी सानप महाराज प्रार्थना करत आहेत. नर्मदे नर्मदे हा. आणि मध्य प्रदेश खंडवा या ठिकाणी सर्वांचं स्वागत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
खंडवा या ठिकाणी रेल्वे स्टेशनवरून आता बाहेर आलोत आणि सर्व परिक्रमावासी महाराष्ट्रीयन आळंदी आणि आमच्या असणाऱ्या गौरीताई, या गौरीताई सर्व या ग्रुपला घेऊन परिक्रमा करणार आहेत. आणि बघा किती अगदी वृद्ध तरुण सर्व यांचा मिलाप करून अतिशय सुंदर यांनी ही त्यांची चौथी परिक्रमा आहे पायी आणि त्यांच्या या चौथी परिक्रमेचा अनुभव या सर्व असणाऱ्या महात्म्यांना, या परिक्रमावासियांना ते अतिशय सुंदर 3 ते 4 महिने ते देणार आहेत आणि सुंदर परिक्रमा त्यांच्याबरोबर या सर्वांची होणार आहे. तसेच सानप महाराजही याच ग्रुपमध्ये आहेत. पाहूया आता परिक्रमा किती दिवस आम्ही साथ साथ करत आहोत, पाहूया. नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
असाच उत्साह पूर्ण परिक्रमा होईपर्यंत माईने यांच्या चेहऱ्यावरती ठेवावा हीच माईच्या चरणी पुन्हा पुन्हा प्रार्थना. नर्मदे हर, नर्मदे हर. आता रेल्वे स्टेशनमधून बाहेर निघाल्यानंतर सुरुवातीला इक्को गाडी केली आम्ही, परंतु इक्कोचा मेळ बसला नाही म्हणून या ठिकाणी 2 रिक्षा केल्यात आणि सर्व परिक्रमावासी रिक्षाने आता ओंकारेश्वर या ठिकाणी चाललेला आहे. नर्मदे हर. अशा प्रकारचा हा प्रवासामध्ये ही सर्व कसरत करावं लागत असते आणि आपल्याला समोर खंडवा जंक्शन दिसत असेल, याच्यातून आता आम्ही बाहेर आलेलो आहोत आणि हे सर्व बॅगा वरती मांडलेल्या आहेत. नर्मदे हर. आणि हे खंडवा शहर. नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर. हा आनंद पुन्हा पुन्हा घेण्यासाठी परिक्रमावासी येत असतात. नर्मदे हर. खूप आनंद आहे परिक्रमेमध्ये. शोभना वर्तले अतिशय पुण्यावरून आल्यात, अतिशय सुंदर त्या ठिकाणी परिक्रमेचा आनंद घेत आहेत. सानप महाराज ग्रुप आता पुढे ओंकारेश्वरकडे चाललेला आहे, खंडोबावरून आलेला आहे. आणि बघा ह्या आमच्या असणारे गौरीताई, त्यांचाही ग्रुप पाठीमागून येत आहे आणि 2 गाड्यामध्ये हा सुंदर प्रवास खंडवावरून ओंकारेश्वरकडे चाललेला आहे आणि आता या ठिकाणी चहा पाण्यासाठी सानप महाराज आणि गौरीताई असे दोन्हींचेही ग्रुप या ठिकाणी थांबलेत आणि पुण्याचे सांगली सांगली सर्व अगदी आनंद या ठिकाणी संगम झालेला आहे. या सर्वांचा अतिशय आनंद. नर्मदे हर. आणि असाच हा परिक्रमेचा आनंद आमचा द्विगुणित होत राहो हीच माईच्या चरणी प्रार्थना. नर्मदे हर. हा, ओम नमो नर्मदे गौरी शंकर. हा, ओम नमो नर्मदे गौरी शंकराय. ओम नमो नर्मदे गौरी शंकराय. ओम नमो नर्मदे, ओम नमो नर्मदे गौरी शंकराय. ओम नमो नर्मदे गौरी शंकराय. ओम नमो नर्मदे गौरी शंकराय. वा. हा, ओम नमो नर्मदे गौरी शंकर. ओम नमो नर्मदे शंकराय. ओम नमो नर्मदे गौरी शंकराय. ओम नमो नर्मदे गौरी शंकराय. ओम राय. पुणे तेथे काय पुणे काय आनंद घेता येत नाही. वा वा वा. आणि सांगलीच्या ताई, वा, अगदी मिलाप झालाय. खूप छान आनंद घेत आहे. हा आनंद पुन्हा पुन्हा जीवनात मिळावा म्हणून सानप महाराज बी पुन्हा पुन्हा परिक्रमेत येत आहेत. खंडोबा आणि ओंकारेश्वर दरम्यान हा भजनाचा आनंद आमचे असणारे परिक्रमावासी घेत आहेत. नर्मदे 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 नर्मदे. रेवा माई की. वा वा, आनंद. नर्मदे हर. अशा प्रकारे सानप महाराज ग्रुप ओंकारेश्वरमध्ये दाखल झालेला आहे आणि समोर हा गजानन महाराजांचा आश्रम आणि आता समोरून या गाडीमधून आम्ही खंडोबा ते ओंकारेश्वर हा प्रवास केलेला आहे. समोर हा मांधाता पर्वत आपल्याला दिसत आहे. समोर माई आहे. नर्मदे
Rupees 2050.
आता गजानन महाराज आश्रम या ठिकाणी प्रवेश करत आहे.
सुरुवात कुठून आहे? सुरुवात.
सुंदर गजानन महाराज आश्रम आणि गजानन महाराजांचं मंदिर. आता ही नंबर लागलेले आहेत गजानन महाराज आश्रमामध्ये प्रवेश करण्यासाठी, कारण यंदा खूप गर्दी आहे आणि वेटिंगला असं थांबावं लागतं आहे. पुढील ज्यावेळेस परिक्रमावासी परिक्रमेला निघत आहेत त्यावेळेस मागच्यांना आश्रमात प्रवेश भेटत आहे. नर्मदे हर. गजानन महाराज आश्रम या ठिकाणी अतिशय परिक्रमावासी गर्दी झालेली आहे आणि सर्व परिक्रमावासी, नर्मदे हर, सर्व परिक्रमावासी या ठिकाणी लाईनमध्ये नाश्ता, चहा, पाणी याच्यासाठी व्यवस्था केलेली आहे आणि सर्व हे फ्रीमध्ये असतं. आता सध्या या ठिकाणी नर्मदे हर ओंकारेश्वर या
कोई भी नाव चालक बिना सत्यापन के नाव का संचालन नहीं करेगा. पहले अपनी नावों का सत्यापन करवाएं, उसके बाद ही नाव संचालन करें. सभी नाविक ध्यान देवे.
नर्मदे हर.
आज सानप महाराज ग्रुप या असणाऱ्या नर्मदा माईच्या पाचव्या परिक्रमेची तयारी चालू आहे आणि आत्ताच मुंडन झालेलं आहे. मुंडन करून, स्नान करून सानप महाराज ग्रुप आता या असणाऱ्या नर्मदा परिक्रमेच्या पाचव्या परिक्रमेवरती उद्याच्याला प्रस्थान करणार आहेत. तत्पूर्वी आता या ठिकाणी मांधाता पर्वताची परिक्रमा चालू करणार आहोत आणि तदनंतर या ठिकाणी ओंकारेश्वराचं दर्शन घेऊन सानप महाराज ग्रुप पुढील परिक्रमेसाठी उद्याच्याला 3 तारखेला सकाळी 7 वाजता प्रस्थान करणार आहे. नर्मदे
हा. येताना मारलं पाहिजे. हा, येत नाही.
बोले नमः शिवाय. हा.
एकदा आपल्याला चहा घ्यायचा पुढे घ्यायचा.
घेऊ. हर हर भोले नम. कृष्ण हरी, नर्मदे हर. आज मांधाता परिक्रमा चालू झालेली आहे आणि साधारणतः ही 7.5 ते 8 किलोमीटरची मांधाता परिक्रमा आहे. मांधाता या राजाचा इतिहास रघुवंशामध्ये म्हणजेच रामवंशामध्ये यांचा उल्लेख पुराणामध्ये झालेला आहे. तर अशा या मांधाता पुण्यपावन राजाच्या या ठिकाणी निवासस्थान असणार हा पर्वत मांधाता याची या ठिकाणी परिक्रमा सानप महाराज या ठिकाणी करत आहेत आता. नर्मदे हर.
प्रसाद घेऊन जा सर्वजण. पारायण चालू आहे, 19 वर्ष झाले पारायणला. सर्वजण आरती घ्या आणि प्रसाद घ्या.
हे हातात द्या ना.
दे की खाल्लं का सांडू दे दे दे.
सीताराम म्हणा. नर्मदे हर म्हणा.
नर्मदे हर.
ए हर जिंदगी भर. ही नर्मदा माई आणि या नर्मदा माईचाच आणि कावेरी माईचा या ठिकाणी संगम. या असणाऱ्या मांधाता पर्वताच्या उजव्या बाजूने वाहत आहे ती ही आहे कावेरी माता. आणि या असणाऱ्या कावेरी माता आणि नर्मदा माता या असणाऱ्या संगमाचं एवढं मोठं महत्त्व आहे की गंगामाई सारखे अनेक तीर्थ या असणाऱ्या अभक्ताच्या पापाने जी काही लिप्त होतात, काळेकुट्ट होतात, ते सर्व तीर्थ या असणाऱ्या नर्मदा माई आणि कावेरी माता या संगमामध्ये स्नान करून पुनीत होतात आणि पुन्हा आपलं असणारं तेज प्राप्त करतात. अशा प्रकारचा दाखला या पुराणामध्ये आपणास पाहावयास मिळत आहे. असं हे अगदी पवित्र, अतिपवित्र असं हे क्षेत्र कावेरी आणि नर्मदा माई संगम अतिशय पुण्य प्राप्त करून देणार आहे. म्हणून सानप महाराज या ठिकाणी या माईच्याच कृपेने एक माईचंच वर्णन करणारं या ठिकाणी छोटंसं या ठिकाणी काय म्हणता येईल आपल्याला गीत या ठिकाणी आपण तयार केलेलं आहे. डोळे भरोनी पाहू कावेरी माता, डोळे भरोनी पाहू, चला परी क्रमेला जाऊ, नर्मदा माई डोळा पाहू, कावेरी माता डोळा पाहू, रेवा माई डोळा पाहू, ओंकारेश्वर ममलेश्वर दर्शन घेऊनी मुक्त होऊ, ममलेश्वर ज्योतिर्लिंग ओंकारेश्वर दर्शन घेऊनी जीवन मुक्त होऊ, चला परिक्रमेला जाऊ, नर्मदा माई डोळा पाहू, चला परिक्रमेला जाऊ. असा या नर्मदा माईचा अतिशय पवित्र सुंदर हा कावेरी आणि नर्मदा माईचा संगम या ठिकाणी आता होत आहे. यामध्ये आम्ही आता या तीर्थाचं तीर्थ घेणार आणि या जीवनाचं अगदी पवित्र असं या ठिकाणी भगवंताच्या स्वरूपाला या असणारं आमचं जीवन 100%.
नर्मदे हर,
नर्मदे हर. ऋणमुक्तेश्वर महादेव. आपल्या जीवनामध्ये जे काही कोणाचं ऋण असेल आणि आपल्याकडून फिटलं नसेल किंवा अन्य आपल्या पितरांकडून ते फिटलं नसेल, तर या असणाऱ्या महादेवावरती आपण जर या संगमामध्ये या फडक्या, लाल फडक्यामध्ये जर डाळ हरभऱ्याची भिजून आपण त्याच्यावरती जर वाहिली, तर आपण या असणाऱ्या ऋणातून आपण मुक्त होतो. असं या असणाऱ्या महादेवाचं अतिशय महत्त्व आहे. नर्मदे हर, जिंदगी भर.
आता आमचे सानप महाराज इथे ऋणमुक्तेश्वरचं दर्शन घेत आहेत. अति सुंदर.
आणि ज्यावेळेस आम्ही परिक्रमा त्या ठिकाणी माईच्या कृपेने पूर्ण करून येऊ, त्यावेळेस परिक्रमेमध्ये आमच्याकडून जी काही कोणाचे अन्न असेल, जल असेल, राणं असेल, ही जी काही आमच्यावरती ऋण होईल, ते ऋण मुक्त होण्यासाठी या ऋणमुक्तेश्वर महादेवावरती आम्ही येऊन त्या असणाऱ्या लाल फडक्यामध्ये ती असणाऱ्या चण्याची डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ या संगमावरती जाऊन भिजून याच्यावरती आम्ही वाहणार आणि त्या ऋणातून मुक्त होणार, असं या भोलेबाबाची कहाणी आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. गौरी सोमनाथ अतिप्राचीन मंदिर आणि त्यापुढील या असणारं नंदीबाबा. आणि आख्यायिका अशी आहे की नंदीबाबाच्या कानात बोलल्यानंतर आपली मनोकामना पूर्ण होते, अशा प्रकारची ही आख्यायिका आहे. नर्मदे हर. आणि हा सुंदर या ठिकाणी मंदिर अतिप्राचीन गौरी सोमनाथ मंदिर आहे आणि लिंग ही अतिशय भव्य दिव्य आहे, खूप सुंदर पाहण्यासारखं. नर्मदे हर. मांधाता पर्वताची परिक्रमा चालू आहे. पाताली हनुमान.
नर्मदे हर जिंदगी भर. हे असणारे जे रघुवंशीय मांधाता राजा, त्याच्या वंशातील जी काही पुढे वंशावळी झाली, त्या असणाऱ्या वंशावळीचा हा राजवाडा मांधाता परिक्रमामध्ये लागत असतो. आणि अतिशय सुंदर या ठिकाणी हे असणारे सर्व अवशेष भग्नावस्थेत जरूर असतील, परंतु आजही आपणास त्या राजवाड्याचं वैभव किती मोठं होतं या माध्यमातून आपणास कळेल. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर. हे मुसलमानांच्या काळामध्ये या सर्व मूर्ती भंगवल्या आणि असं सुंदर मंदिर उभारलं जात असतानाच अधुऱ्या अवस्थेमध्ये हे सगळे अवशेष या ठिकाणी. नर्मदे हर जिंदगी भर.